हाय हॅलो नमस्कार. तर हे बघा, असं छोटंसं डेकोरेशन केले आम्ही छानपैकी घरात. आणि आता बाप्पा येतात आहे, बाप्पाच्या आगमनाची तयारी झाली. उरकता करत हे बघा, हे असं घेतलं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. उजवा पाय टाकायचा.
इकडं बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया. आला रे आला, गणपती आला, आला रे आला, गणपती आला. ठेवा आता. हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
हा कुठला हा टाकला तू?
गणपतीचं आगमन झालेलं आहे.
पूजेची तयारी काय झाली, अजून आम्हाला बाप्पाला हारबीर घालायचा आहे, मग आरती.
पहा आमचा बाप्पा किती सुंदर दिसतोय.
हा कसली छान आहे मूर्ती, सुंदर. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. रत्न खजेश्वरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, आसरा माता बाप्पा हे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लिंग नंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्यालयं तमेव तमेव सर्वं मम देव. हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. जय. त्याला सांगितले पप्पांनी लय पुढं पुढं करू नको म्हणून.
ते ना म्हणजे हे म्हणते शंभू काय गेला तिकडे म्हणून थांब जरा बघू दे.
हा असा आमचा बाप्पा आहे बघा छान पैकी.
हे दप्तर घेऊन तिकडे त्या माणसांकडे त्यांचे ते नाही, त्यांचं सात वाजता हे असतं ना, अं, ते आरती लावून सगळी उभं राहते ना प्रार्थनेला.
आंघोळ केली कीच. हम्म.
सकाळ संध्याकाळ प्रार्थना असते. त्यांच्या प्रार्थनेच्या आधी शंभू वर्ग दिला होता तिथं.
ते महालक्ष्मीवाल्यांकडे वर्गणी भेटते बरं का जास्त.
<laughs> दिली का तुला? किती?
हजार घेते आम्ही.
तुम्ही स्टँड नाही पडत, नाही पडत, ते निघत नाही काय भाऊजी.